सर्वप्रथम काल महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम कुटुंबांच्यावर आलेला दुःखाचं सावट, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं. अशा या लाडक्या दादाला मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. इंगळगीचं ग्रामदैवत श्री अमोघसिद्ध महाराज. सर्वांनी 2 मिनिटं अजितदादांसाठी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी 2 मिनिट उभं राहावं.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलंय आणि आता राजकारण एका वेगळ्या वळणावर येऊन ठेपलंय. जिथे सत्तेसाठी आयाराम गयारामांची गर्दी वाढताना दिसते, तिथेच काही गावं मात्र आपल्या जुन्या निष्ठेवर हिमालयासारखी ठाम आहेत. सोलापूरच्या राजकारणात दक्षिण सोलापूर तालुका नेहमीच केंद्रस्थानी राहिलेला आहे. पण या तालुक्यातील मौजे इंगळगी येथून जे चित्र समोर येताना दिसतंय ते आजच्या काळात थक्क करणारं आहे. आम्ही जन्मापासूनच काँग्रेससोबत आहोत आणि मरेपर्यंत काँग्रेससोबत राहणार, अशा प्रकारची सिंह गर्जना व निर्धार इथल्या मतदारांनी केलाय. काय आहे इंगळगीचा हा काँग्रेस पॅटर्न, पाहूया आमचा हा एक विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी एरवी शांत असणारं हे गाव सध्या निवडणुकीच्या प्रचाराने चांगलंच ढवळून निघताना दिसतंय. काँग्रेस उमेदवारांचा प्रचाराचा ताफा जसा गावात पोहोचला तसा संपूर्ण गाव जणू हाताच्या पंजाच्या चिन्हाखाली एकवटल्याचं पाहायला मिळालं. ढोल ताशांच्या गजरात आणि गुलालाच्या उधळणीत उमेदवारांचं स्वागत झालं. पण हे स्वागत केवळ औपचारिक नव्हतं, तर त्यामागे होती पिढ्यानपिढ्यांची निष्ठा. यावेळेस काही नागरिक बोलताना NGTV मराठीच्या टीमला सांगून जातात, आमच्या आजोबा पणजोबांनी काँग्रेसचा हात धरला होता. आम्ही जन्मलो तेव्हापासून हाच विचार पाहिलाय, पण पक्ष बदलणं आमच्या रक्तात नाही. आम्ही काँग्रेससोबत आहोत आणि राहणार. आजच्या धकाधकीच्या आणि फोडाफोडीच्या राजकारणात निष्ठा ही दुर्मिळ गोष्ट होत चालली आहे. मात्र इंगळगीकरांनी याला छेद दिलाय. प्रचारादरम्यान गावकऱ्यांकडून मिळणारा हा प्रतिसाद पाहून विरोधकांच्या गटामध्येही अस्वस्थता पसरलेली आहे. केवळ ज्येष्ठच नाही तर तरुणांनीही काँग्रेसच्या विचारधारेला जाहीर पाठिंबा दिल्याने काँग्रेस उमेदवारांचं बळ 10 पटीने वाढताना दिसतंय. घर तिथे काँग्रेस असं काहीसं चित्र आज इंगळगीमध्ये पाहायला मिळालं. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशातील सर्व ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.